अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
व्हिडिओ गेमच्या नावाखाली जुगार चालविणाऱ्या तब्बल पाच व्हिडिओ गेम पार्लरमध्ये कुडाळ पोलिसांनी छापा टाकला. यावेळी खेळताना आणि त्या ठिकाणी काम करताना आढळलेल्या तब्बल आठ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर त्यांच्या मालकांना ताब्यात घेण्यात आलं आहे. या कारवाईत त्रेचाळीस हजारांच्या रोख रकमेसह शेहेचाळीस मशीन मिळून तब्बल नऊ लाख त्रेसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई सिंधुदुर्ग कुडाळ पोलीस यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड, प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भांड, हवालदार गणेश चव्हाण, कृष्णा केसरकर यांच्या पथकाकडून करण्यात आली. त्या ठिकाणी व्हिडिओ गेमच्या नावावरती जुगार खेळला आहे, त्यातून आर्थिक व्यवहार होत आहेत अशी तक्रार होती, त्यानुसार ही कारवाई करण्यात आली असं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.